तुळस डोक्यावर घेऊन चालणं म्हणजे विठ्ठलाच्या भेटीची ओढ. हे श्रद्धेचं पाऊल आहे, जे प्रत्येक पावलगानिक त्यांच्या जवळ नेणारं आहे. हा परंपरेचा भाग आहे जो पिढ्यानपिढ्या चालत आलाय. तुळस ही फक्त वनस्पतीच नाही, तर विठ्ठलाची प्रिय सखी आहे. ती पवित्रता, भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक आहे. वारकऱ्या महिला डोक्यावर तुळस घेऊन चालतात, कारण त्या विठ्ठलाला आपली निष्ठा आणि प्रेम अर्पण करतात. पण ही फक्त श्रद्धा नाही, तर विज्ञानाशीही जोडलेलं एक सुंदर नातं आहे. विज्ञान सांगतं, तुळस हवेत ऑक्सिजन सोडते आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. डोक्यावर तुळस घेतलेली प्रत्येक महिला वीस पंचवीस फुटापर्यंतच्या हवेत ऑक्सिजनची पातळी संतुलित ठेवते. यामुळे सगळ्यांना शुद्ध हवा मिळते. तुळशीत अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुण आहेत. ती हवेतील जंतू कमी करते आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढवते. वारीत चालणाऱ्या या महिलांचं तुळस आरोग्याचंही रक्षण.